नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम मी स्वर्गीय पागार काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंबरनाथ येथे कार्यरत असलेल्या बारा सुरक्षा रक्षकांपैकी तीन सुरक्षा रक्षकांना नोकरीवरून काढणार असल्याबाबतचे पत्रव्यवहार महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे साहेब यांनी सुरक्षा रक्षक मंडळाला केले होते आणि त्याच भीतीने सुरक्षा रक्षकांच्या परिवारात भीतीचे वातावरण सुरू झाले. माझ्या मुलाची नोकरी जाणार या विचाराने स्वर्गीय पांडुरंग काका अगदी हताश झाले होते. मुलाची नोकरी जाईल या भीतीत ते वावरत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि जग सोडून गेले. तसेच अकरा एप्रिल रोजी आपण सुरक्षा रक्षकांची नोकरी वाचावी म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंबरनाथ येथील कार्यालयासमोर जल व अन्नत्याग उपोषणास सुरुवात केली होती. इकडे आम्ही संघर्ष करत कोणत्याही सुरक्षा रक्षकांना कामावरून काढणार नसल्याबाबतचा निर्णय आमच्या पदरात पाडून घेतले, पण आधीच या मुजोर अधिकाऱ्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे व मुजोरीपणामुळे आज एका सुरक्षा रक्षकाचे वडील आपल्यात नाहीत. सुरक्षा रक्षक व सुरक्षा रक्षकांच्या परिवाराला या अधिकाऱ्यांच्या मुजोरपणाचा त्रास सहन करावा लागला. मुलाची नोकरी वाचली, पण बाप माणूस हरपला. खरं तर हा विषय आपल्यासमोर आधीच मांडायला हवे होते, पण ज्या दिवशी आपण उपोषणाला बसलो होतो त्याच दिवशी पागार कुटुंबांवर शोककळा पसरला. हा विषय सुरक्षा रक्षक बांधवांसमोर मांडायचे कारण एकच आहे की तुमच्यावर अन्याय होत असेल तर वेळीच जागे व्हा, नाहीतर हे असे मुजोर अधिकारी किती बापांचे बळी घेतील सांगता येणार नाही. मित्रांनो, ज्या वेळेस माझ्या मुलाची नोकरी जाईल या भीतीच्या कारणामुळे जर आपल्या परिवाराला त्रास सहन करावा लागत असेल तर मित्रांनो, खरंच सांगतोय मी, वेळी तुम्ही जागे व्हा. तुर्तास एवढंच आणि जाता जाता पुन्हा स्वर्गीय पागार काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो. ओम शांती शांती शांती.